श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय. श्री गुरुदेव दत्तात्रेयाय नमः. मन्त्रानुगम्यं महानिर्वितेजं महत्प्रकाशं महाशान्तमूर्तिं त्रैलोक्यचित्तम् अखिलात्मतेजसं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्रीमद्महाभागवते पंचमस्कन्धे अथ चतुर्दशोऽध्यायः. संसाररूप अरण्याचे स्पष्टीकरण. श्री शुकाचार्य म्हणतात, देहाभिमानी जीवांच्याकडून सत्वादी गुणांच्या भेदामुळे शुभ, अशुभ आणि मिश्र अशी तीन प्रकारची कर्मे होत राहतात. त्या कर्मांनीच निर्माण केलेल्या अनेक प्रकारच्या शरीरांशी होणारा जो संयोग वियोगादी रूप असणारा अनादी संसार जीवाला प्राप्त होतो, त्याच्या अनुभवाची मन आणि पाच ज्ञानेंद्रिये ही सहा दारे होत. त्यांना अधीन होऊन हा जीवसमूह वाट चुकून भयंकर वनात भटकत धनलोभी व्यापाऱ्याप्रमाणे भगवान विष्णूंच्या आश्रयाने राहणाऱ्या मायेच्या प्रेरणेने निबिड अरण्याप्रमाणे दुर्गम असणाऱ्या वाटेने जात स्मशानाप्रमाणे अत्यंत अशुभ असणाऱ्या संसारवनात जाऊन पोचतो. तेथे भटकत असताना त्याला आपल्या शरीराने केलेल्या कर्मांचे फळ भोगावे लागते. अनेक विघ्नांमुळे येथे त्याला आपल्या कामात सफलता प्राप्त होत नाही. तरीसुद्धा तो आपले श्रम मिटविणाऱ्या श्रीहरी व श्री गुरुदेवांच्या चरणारविंद मकरंद मधूचे रसिक असलेल्या भक्तभ्रमरांच्या मार्गाने जात नाही. मनासहित सहा इंद्रियेच या संसारवनात आपल्या कर्मांच्या दृष्टीने डाकूप्रमाणे आहेत. पुष्कळसे कष्ट करून पुरुष जे धन मिळवितो त्याचा धर्मामध्ये उपयोग झाला पाहिजे. तोच धर्म जर साक्षात भगवान परमपुरुषाच्या आराधनेच्या रूपात होईल तर तोच परलोकातील कल्याणाला कारण समजला जातो. परंतु ज्या मनुष्याचा बुद्धिरूप सारथी विवेकहीन असतो आणि मन ताब्यात राहत नाही, त्याच्या या धर्मोपयोगी धनाला ही मनासहित सहा इंद्रिये पाहणे, स्पर्श करणे, ऐकणे, स्वाद घेणे, वास घेणे, संकल्प विकल्प करणे आणि निश्चय करणे या वृत्तींच्या द्वारा गृहस्थोचित विषयभोगात फसवून तो अशा प्रकारे लुटला जातो की जसे बेईमान प्रमुखाचे अनुकरण करणाऱ्या बेसावध व्यापाऱ्यांच्या समूहाचे धन चोर लुटारू लुटून नेतात. एवढेच काय, त्या संसारवनात राहणारे त्याचे कुटुंबीयसुद्धा, ज्यांना पत्नी, पुत्र इत्यादी म्हटले जाते, परंतु ज्यांची कर्मे प्रत्यक्ष लांडग्या कोल्ह्याप्रमाणे असतात, त्या अर्थलोलूप कुटुंब प्रमुखाचे धन त्याची इच्छा नसतानाही त्याच्या देखतच अशा प्रकारे हिसकावून घेतात की जसे कोल्हा धनगर राखण करीत असलेल्या मेंढ्या पळवून नेतो.
जसे एखादे न भाजलेले शेत दरवर्षी नांगरट केल्यावर बी पेरण्याची वेळ आल्यावर पुन्हा झुडपे, वेली, गवत इत्यादीने भरून जाते, त्याचप्रमाणे हा गृहस्थाश्रमही कर्मभूमी असल्याने येथे सुद्धा कर्मांचे सर्वथा उच्चाटन कधी होत नाही, कारण हे घर कामनांचा पेटारा आहे. त्या गृहस्थाश्रमात आसक्त झालेल्या व्यक्तीच्या धनरूपी बाहेरच्या प्राणांना डास आणि मच्छरांप्रमाणे नीच माणसांपासून तसेच टोळ, पक्षी, चोर, उंदीर इत्यादींपासून हानी पोचत असते. कधी या मार्गात भटकत असताना हा अविद्या, इच्छा आणि कर्मांनी कलुषित झालेल्या चित्तामुळे गंधर्व नगराप्रमाणे मिथ्या असणाऱ्या या मर्त्यलोकाला सत्य समजू लागतो. नंतर खाणेपिणे, स्त्रीसंग इत्यादी छंदांत गुंतून मृगजळाप्रमाणे असणाऱ्या खोट्या विषयांच्या मागे धावत जातो. कधी बुद्धीच्या रजोगुणाने प्रभावित होऊन सर्व अनर्थांचे मूळ असलेल्या अग्नीच्या मळरूप सोन्याला सुखाचे साधन समजून ते मिळविण्यासाठी आशाभूतपणे अशा प्रकारे धडपड करतो की जसे जंगलात थंडीने गारठणारा मनुष्य अग्नीसाठी व्याकुळ होऊन आग समजून आग्यावेताळाच्या मागे धावतो. कधी या शरीराला जिवंत ठेवणारे घर, अन्न, पाणी, धन इत्यादीमध्ये आसक्ती ठेवून या संसाररूपी अरण्यामध्ये इकडे तिकडे धावत सुटतो. कधी वावटळीप्रमाणे डोळ्यात धूळ फेकणारी स्त्री मांडीवर बसवून घेते तेव्हा तो प्रेमाने आंधळा होऊन सत्पुरुषांनी पाळावयाच्या धर्ममर्यादेचाही विचार करीत नाही. त्यावेळी रजोगुणाची धूळ डोळ्यात भरल्यामुळे त्याची बुद्धी इतकी मलिन होते की आपल्या कर्मांच्या साक्षी असलेल्या दिशांच्या देवतांनाही तो विसरतो. कधी आपले आपणच एखादे वेळी विषयांचे मिथ्यात्व जाणून घेऊन सुद्धा अनादिकालापासून देहामध्ये आत्मबुद्धी राहिली असल्याने विवेकबुद्धी नष्ट होऊन जाते आणि त्यामुळे मृगजळासारख्या विषयांच्या पाठीमागेच पुन्हा धावू लागतो. कधी प्रत्यक्ष आवाज करणाऱ्या अस्वलाप्रमाणे शत्रूंच्या आणि पाठीमागे आवाज करणाऱ्या घुंगुरट्याप्रमाणे राजाच्या अति कठोर आणि काळजाला घरे पाडणाऱ्या दटावण्याने याच्या कानाला आणि मनाला अतिशय वेदना होतात. पूर्व पुण्य भोगाने क्षीण झाल्यावर हा जिवंतपणीच मेल्यासारखा होऊन जातो आणि जे कुचला, कृष्णागरू इत्यादी विषारी फळे येणारे पापवृक्ष, वेली आणि विषारी पाणी असलेल्या विहिरींप्रमाणे आहेत त्यांचे धन या लोकी किंवा परलोकी उपयोगी पडत नाही. तसेच जे जिवंत असूनही मुडद्याप्रमाणे आहे अशा कंजूस पुरुषांचा आश्रय घेतो. कधी असत पुरुषांशी संबंध आल्याने बुद्धीत बिघाड होऊन कोरड्या पडलेल्या नदीत पडून दुःखी होण्याप्रमाणे तो या आणि परलोकी दुःख देणाऱ्या नास्तिकवादाला भुलतो. दुसऱ्यांना त्रास दिल्यामुळे जेव्हा याला अन्नही मिळत नाही तेव्हा तो आपल्या सख्ख्या पितापुत्रांना किंवा पिता अथवा पुत्र यांचा एखादा तुकडाही ज्याच्याजवळ पाहतो त्यांना फाडून खायला तयार होतो.
कधी वणव्यासारख्या असणाऱ्या चांगल्या गोष्टी नसलेल्या आणि परिणामतः दुःख देणाऱ्या घरांमध्ये तो पोचतो आणि तेथे त्याला हव्या त्या गोष्टी न मिळाल्यामुळे शोकामुळे संतप्त होऊन तो फारच खिन्न होतो. कधी काळाप्रमाणे भयंकर असणारा राजारूप राक्षस याच्या परमप्रिय धनरूप प्राणांना हिरावून घेतो, त्यावेळी हा मेल्याप्रमाणे निर्जीव होऊन जातो. कधी काल्पनिक पदार्थांप्रमाणे मिथ्या असणाऱ्या पिता, पितामह इत्यादी संबंधांना सत्य समजून त्यांच्या सहवासात स्वप्नाप्रमाणे क्षणिक सुखाचा उपभोग घेतो. गृहस्थाश्रमासाठी ज्या कर्मकांडांचा विस्तार आहे त्याचे अनुष्ठान हे एखाद्या पर्वताचा दुर्गम कडा चढण्यासारखेच आहे. लोकांची तिकडे झालेली प्रवृत्ती पाहून त्याच्या आकर्षणामुळे हाही जेव्हा ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो तेव्हा निरनिराळ्या अडचणींमुळे क्लेश भोगून काटेकुटे असलेल्या जमिनीवरून चालणाऱ्या व्यक्तीप्रमाणे दुःखी होतो. कधी पोटाला लागलेल्या असह्य भुकेमुळे कासावीस होऊन आपल्या कुटुंबावरच चिडतो. नंतर जेव्हा निद्रारूप अजगराच्या तोंडात सापडतो तेव्हा अज्ञानरूप घोर अंधकारात सापडून निर्जन वनात फेकलेल्या गेलेल्या मुर्द्याप्रमाणे झोपून राहतो. त्यावेळी त्याला कशाचीच शुद्धी राहत नाही. कधी त्रास देणारे दुर्जनरूप किडे त्याला इतका तिरस्कार करतात की ज्या दातांनी हा दुसऱ्याला चावला होता ते याचे दात पडून जातात. तेव्हा मन अशांत झाल्याने याला झोपही येत नाही आणि मर्मस्थानी वेदना झाल्याने क्षणाक्षणाला विवेकशक्ती कमी होत गेल्याने तो शेवटी आंधळ्याप्रमाणे या नरकरूप अंधाऱ्या विहिरीत जाऊन पडतो. कधी विषय सुखरूप मधुरकण शोधता शोधता जेव्हा हा लपून छपून परस्त्री किंवा परधन लुबाडू पाहतो तेव्हा तिचे स्वामी किंवा राजा यांच्या हातून हा मारला जाऊन अशा नरकात जाऊन पडतो की ज्याचा ठाव ठिकाणा लागत नाही. म्हणून असे सांगतात की प्रवृत्ती मार्गात राहून केलेली लौकिक आणि वैदिक अशी दोन्ही प्रकारची कर्मे जीवाला संसारातच ढकलतात. जरी कोणत्याही प्रकारे राजा इत्यादींच्या बंधनातून याची सुटका झाली तरी अन्यायाने अपहरण केलेली ती स्त्री किंवा ते धन देवदत्त नावाचा दुसराच कोणीतरी हिसकावून घेतो आणि त्याच्याही पासून विष्णुमित्र नावाचा तिसराच कोणीतरी लुबाडतो.